आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
संपूर्ण भारतभर महागाईने थैमान घातले असताना सोन्याच्या किमतींनीही उंचाव गाठला आहे. एक तोळा सोन्याची किंमत तब्बल एक लाख रुपयांच्या वर गेली असून त्यामुळे लग्नसराईची तयारी आणि घरगुती गुंतवणुकीच्या नियोजनात सर्वसामान्य नागरिकांची चिंता वाढली आहे. अन्नधान्य, दुचाकी वाहने, पेट्रोल, डिझेल, गॅस सिलेंडर यांच्या दरांनी आधीच गगन गाठलेले असताना सोन्याच्या भाववाढीने सामान्य माणसाच्या खिशावर अधिकच ताण पडला असून श्रीमंत वर्गावर या वाढीचा फारसा परिणाम जाणवत नाही, मात्र सर्वसामान्य जनतेसाठी जगणे अधिक कठीण बनले आहे. जीवनावश्यक वस्तूंच्या सातत्याने वाढत चाललेल्या किमतींमुळे सामान्य माणसाला जीव मुठीत धरून दिवस काढावे लागत आहेत.
सोनं खरेदी करण्यासाठी आलेले आहेत, मात्र आता सोन्याचा जो भाव वाढलेला आहे, एकंदरीत सांगायला गेलं तर लाख रुपयाच्या घरात एक तोळ्याचं रक्कम आकारण्यात आलेली आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुम्ही खरेदी करताना कितपत महागाईचा सामना करावा लागतो, काय सांगाल?
सोनं घ्यायची तर खूप इच्छा आहे, पण एवढे रेट वाढलेले आहेत की आम्ही सर्वसामान्य माणसं खरेदीच करू शकत नाही.
महागाई एवढी वाढली आहे की सोन्या म्हणजे सर्वसामान्य लोकांना सोनंही घेताच येत नाही आहे. आता जवळजवळपास एक लाखाच्या पुढे दर चाललेला आहे, तर आम्ही सर्वसामान्यांनी दागिने कसे घ्यायचे? सपोज आमच्या घरामध्ये जर लग्न असेल तर आम्ही मंगळसूत्र बनवायचं असेल तर चार तोळ्याचं मंगळसूत्र आम्ही कसं काय बनवायचं?
नाही, गर्दी त्या मानाने खूप कमी आहे. कारण का जो पंच्याऐंशीच्या दरम्यान भाव होता तो आता साधारण ब्याण्णवच्या घरात गेलेला आहे आता.
एकंदरीत लाख रुपयाच्या घरात गेली.
हो, तर दहा ग्रॅमला साधारण एक लाख रुपये प्रमाणे रेट असल्यामुळे.
आता लग्न समारंभ चालू झाल्यामुळे नागरिकांना आमच्या इथे सोनं घेण्यासाठी माणसांची गर्दी भरपूर असते, पण ती कुठेतरी आता नाहीशी होत चालली, कारण की महागाई वाढल्यामुळे. आता महागाई त्यातच बाकीच्या गोष्टींमध्ये ठीक होती, पण आता सोन्यामध्ये पण महागाई वाढली. त्यामुळे आता कुठंतरी भारत सरकारने थोडा महागाईचं लक्ष देऊन आणि थोडी कमी केले पाहिजे.
नमस्कार मंडळी, मी मनोज चेंडेकर पुन्हा एकदा माझे महाड या न्यूज चॅनलच्या सगळ्या दर्शकांचं स्वागत करतोय. अर्थातच नवीन विषय, नवीन मुद्दा पुन्हा एकदा आपल्या समोर घेऊन आलेलो आहे. सांगण्याचं तात्पर्य, गेल्या काही दिवसांकडे एक मोठा फटका महागाईचा पुन्हा एकदा बसलेला आहे. अर्थातच खाद्यपदार्थ असतील, पेट्रोल असेल किंवा गॅस सिलेंडर असतील, त्याचबरोबर आता सोन्याला देखील मोठा फटका बसलेला. महागाईचा फटका तो म्हणजे एक तोळा सोनं लाख रुपयाच्या घरात गेलेला, अर्थातच एक लाखाच्या घरात गेलेला हे सोनं आता सामान्य नागरिकाला भरपूरच मोठा फटका देत असल्याचं चित्र आता महाडमधून देखील निर्माण झालेलं आहे. आता सामान्य नागरिक जेव्हा सोनं खरेदी करण्यासाठी जात आहेत त्यावेळी एक तोळ्याचं सोनं जर लाख रुपयाच्या घरात असेल तर कसं खरेदी करायचं असा सवाल आता निर्माण होतोय. कारण आता लग्न समारंभ जवळ आलेले आहेत आणि सोनं ज्यावेळी खरेदी करण्यासाठी ज्यावेळी एखादा व्यक्ती जातोय लग्नासाठी आणि चार तोळ्याचं जर मंगळसूत्र बनवण्याचा विचार करत असेल तर चार लाख रुपये कुठून आणायचं हा सवाल आता मोठ्या प्रमाणामध्ये महाड शहरात निर्माण झालेला पाहायला मिळते. जर भारत सरकार बोलतोय की चांगले दिवस आले तर चांगले दिवस कुठे आहेत? खाद्यपदार्थ असतील, अं, सांगण्याचं तात्पर्य अजून एक पेट्रोल, त्याचबरोबर गॅस सिलेंडर यांची वाढलेली महागाई आणि त्याचबरोबर आता सोन्याला देखील वाढलेली वाढलेला भाव आता पाहायला मिळतोय. तर चांगले दिवस कुठे गेलेत? हेच जर भारत सरकारने याकडे लक्ष दिलं तर त्यांना देखील जाणीव होईल की महागाईमध्ये सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला बसलेला फटका आणि यामध्ये सर्वसामान्य नागरिकांना आता जगायचं तरी कसं असा आता प्रश्न निर्माण झालेला आहे. मी मंडळी इथेच थांबतो आणि पुन्हा एका नवीन विषयाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांची भेट घेण्यासाठी येतोय. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि सतर्क राहा. मी मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.